हॅलो हाय नमस्ते, मी स्नेहा आणि तुमचं स्वागत करते आपल्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही आलो आहे माहेरी आणि माहेरी आल्यावर काय होतं, रस्ताभर प्रवास जर केला तर तिथलं पाणी, घरी आल्याच्या नंतरचं पाणी, जारचं पाणी आणि घरचं नळाचं पाणी फार फरक पडतो. त्यामुळं मला जाम अशी सर्दी खोकला झालेला आहे. एकदम तुम्ही म्हणसाल खूप म्हणजे खूप डेंजर झालेलं आहे आणि एकदम गडाल्यावानी झालं आहे. आणि दिवाळीचं फराळ पाणी तर मला बिलकुल सूट होत नाही केलं तरी, कारण ऑइली फूड वगैरे असं जंक फूड माझं से शरीर म्हणजे असं एक्सेप्ट करत नाही. लगेच पित्ताचा त्रास, घसा बसणं किंवा सर्दी खोकला होतो. त्याचमुळे इकडे मी फार अशी जाम झालेली आहे. सकाळी हळदीचं दूध पिली, पण मग पप्पाकडे आली होती आणि हे इकडे असं आमचं झोपडं बांधून ठेवलेलं आहे पप्पांनी. आणि हे दरवाजाच्या पाठीमागं बघसाल ना तर तिकडे आमचं असं स्लॅबचं घर आहे मोठं. मग काही करायचं वगैरे असलं तर आम्ही असं चूल मांडून करत राहतो. हे बघा आता मी की नाही इकडे काय केलं, अंडे बॉईल करायला टाकले. म्हटलं सर्दी आहे, दुसरं तर काही मला चाललं नाही, पण अंडे मग बॉईल केल्याच्या नंतर खाता येईल आणि सर्दी खोकल्यासाठी चांगले राहतात, म्हणूनच इकडे मी अंडे बॉईल करायला टाकले. आणि मुलं पण इकडेच येऊन बसले, पप्पाकडेच येऊन बसतो आम्ही असं घरी काम वगैरे झाल्याच्या नंतर. चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू, तुम्हाला दाखवते मी. माझ्या आईने मस्त छान अशी इकडे झाडं पण लावून ठेवलेली आहे. <coughs> खोकल्याने मात्र एकदम त्रासलेली आहे मी. दवाखान्यातही गेली होती, औषध वगैरे घेतली, पण होईल म्हणा कमी, इतक्या लवकर तर असं नाही दाखवत. हे बघा हा आहे पा- अक्षय, एकदा लांबून असा मोठा व्हिडिओ घेऊन बेटा, मोठा. तू मागं सरका ना, पप्पाची चूल वगैरे.
बस.
नको घे ना थोडासा, होऊ देत जाय.
फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन
बोट काढ ना ते मोबाईलवरून, कॅमेऱ्याचं पाठीमागचा
नाही येते माझा बोट. बस.
मध्ये ठेव बस.
त्याडू लगे बस का ग.
हा बस. पाठीमागचा दरवाजा म्हणजे त्याच्या मागं सुद्धा मम्मीने झाडं लावलेली आहे माझ्या आईने. हे बघा, हे बघा, हे आहे पपईचं झाड, तिकडेच एक छोटं लागलं आहे केळीचं झाड आणि आंबाडीचे झाडं पण आहे भरपूर. आणि हे तुरीचे झाडं, वेल वगैरे भरपूर काही इथं लावून ठेवलेले आहे मम्मीने. मस्त फुलझाडं वगैरे. आवाज काही माझा निघत नाही आहे घसा बसल्यामुळं. तिकडे जाऊ नका रे, पाठीमाग काही पण राहतं.
मम्मी ते बघ पावडरचा डब्बा.
चला बा इकडे, चल बंद कर लवकर.
झाले.
मम्मीला की नाही झाडं वगैरे लावायची खूप आवड आहे. मम्मी मस्त अशी झाडं राव लावत राहते, डब्बे डुब्बे भरले जे काही भेटला त्याच्यामध्ये.
अक्षुला झाली अंडे खायची घाई. हे बघा, अशी आमची झोपडी आहे. मम्मीने जिथे नाही तिथे झाड लावून ठेवलेले आहे.
आणि माझा आवाज काही निघत नाही आहे, खोकला झाल्यामुळं मला फार त्रास होत आहे. आणि अक्षुला इकडे अंडे खायची घ खायची घाई होत आहे की कधी होतात. आणि तिला अंडे सोलायलासुद्धा आवडतात, छिलटे काढायला लगेच बसून जाते. आणि इकडे पाठीमागं कोणी राहत नाही जास्त, म्हणून कधी मधी आम्ही आलो तर इकडे बसतोय, नाही तर मग कोणी बसत नाही. म्हणून म्हटलं चला वेळ आहे तर इकडलं झाडून वगैरे काढायचं. हे जी रांगोळी आहे ती दिवाळीची रांगोळी आहे, मम्मीने इकडे काढून ठेवली होती. कचरा झालेला होता. मम्मीला शेतीत जावं लागतं, शेतीचं आवरायचं, घरचं आवरायचं. मम्मी पप्पा दादा असे राहतात, घरातले काम करायचे, मग तिला काही वेळ भेटत नाही. म्हटलं चला आपण बसलोच आहो आणि वेळ आहे आपल्याकडे तर झाडू तरी मारून घ्यायचा. म्हणून मग मी इकडे मस्त स्वच्छ झाडून टाकलं. तेव्हापर्यंत आपले अंडे उकडत आले होते. नंतर अंडे खायसाठी इकडे सगळे मेंबर आपले हजर होऊन गेले होते.
खायचं का रे अंड? नाही खायचंय ना.
पोरं पण येऊन इकडे थांबले होते.
अरे सरकदार भुताऱ्यामधून नाही घेतो ते.
त्यानंतर दादानी मस्त इकडे छान चटई टाकून घेतली आणि सगळे मुलं इकडे चटईवर बसून अंडे एन्जॉय करत आहे.
हलवती बघ किती हलवती मोबाईल मध्ये, तो तोंड येत नाही. मी तुला एक गोष्ट सांगू का? एक प्राणी होता, तो मुतत होता.
सगळ्यांनी मस्त करून इकडे अंडे खाऊन घेतले. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चला बाय. आरू.